नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही बघताय Tickle To Political. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचे सर्व टप्पे पार पडले असले तरी अजून लोकसभेच्या उरलेल्या टप्प्यातलं मतदान बाकी आहे. अशातच सगळ्यांना उत्सुकता आहे ती लोकसभेच्या निकालाची. आखाडा लोकसभेचा या सिरीजमधून आपण प्रत्येक टप्प्यातील काही लोकसभा मतदारसंघांचा मतदान पूर्व आढावा घ्यायचा प्रयत्न केला होता. आज त्याच व्हिडिओ सिरीजला कंटिन्यू करताना आपण महाराष्ट्रातील सर्व 48 लोकसभा मतदारसंघात मतदान झाल्यानंतर काय परिस्थिती दिसते हे बघणार आहोत. प्रत्येक लोकसभेत झालेलं मतदान, स्थानिक पत्रकारांचे रिपोर्ट, एक्झिट पोलसाठी घेण्यात आलेले सर्वे आणि स्थानिकांचं मत या सगळ्यांना एकत्रित करून हा कल द्यायचा आम्ही प्रयत्न केला आहे. व्हिडिओ थोडा मोठा असला तरी इंटरेस्टिंग आहे, त्यामुळं संपूर्ण बघाच. सुरुवात करूया पहिल्या टप्प्यातील पहिला मतदारसंघ रामटेकपासून. रामटेकमध्ये निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसमधून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेले राजू पारवे आणि काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे यांच्यात थेट लढत होती. चुरशीच्या झालेल्या या लढतीत शिवसेनेचे राजू पारवे मैदान मारून नेतील असं एकंदर चित्र आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि काँग्रेसकडून विकास ठाकरे अशी थेट लढत होती. एकूण 26 उमेदवार रिंगणात असलेल्या या मतदारसंघात विकास ठाकरेंनी चांगली लढत दिली असली तरी नितीन गडकरींचा विजय निश्चित मानला जातोय. भंडारा गोंदियामधून वंचितचे संजय केवट यांच्यासह एकूण 18 उमेदवार रिंगणात होते, पण भाजपकडून सुनील मेंढे आणि काँग्रेसकडून डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्यातच थेट लढत बघायला मिळाली. चुरशीची लढत वाटत असली तरी ही सीट महायुतीच्या पारड्यात जाताना दिसते. गडचिरोली चिमूरमधून भाजपकडून विद्यमान खासदार अशोक नेते तर काँग्रेसकडून नामदेव किरसान हे रिंगणात होते. अटीतटीच्या झालेल्या या लढतीत काँग्रेसचे नामदेव किरसान हे बाजी मारणार असा अंदाज आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून माजी खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर आणि भाजपकडून सुधीर मुनगंटीवार यांच्यात थेट लढत झाली. आपल्या विकासाच्या अजेंड्यावर सुधीर मुनगंटीवार ही लढत जिंकतील असा मतदारसंघातील कल आहे. पहिल्या टप्प्यात पार पडलेल्या 5 मतदारसंघांपैकी 4 मतदारसंघ महायुतीकडे तर एक मतदारसंघ महाविकास आघाडीकडे जाताना दिसतोय. आता वळूया दुसऱ्या टप्प्याकडे. दुसऱ्या टप्प्यातील पहिला मतदारसंघ बुलढाणा. शिवसेना शिंदे गटाकडून प्रतापराव जाधव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर आणि अपक्ष निवडणूक लढवणारे रविकांत तुपकर अशी तिरंगी लढत इथं बघायला मिळाली. मुख्य लढत शिवसेनेच्या दोन्ही गटातच असली तरी रविकांत तुपकरांना ग्रामीण भागात चांगलं मतदान झाल्याचं समजते. लढत चुरशीची असली तरी आकडेवारीनुसार आज ही सीट महाविकास आघाडीकडे झुकलेली दिसते. अकोल्यात यावेळी तिरंगी लढत होत असून भाजपकडून अनुप धोत्रे, काँग्रेसकडून अभय पाटील तर वंचितकडून स्वतः प्रकाश आंबेडकर रिंगणात आहेत. लढत रंगतदार वाटत असली तरी वंचितला मिळणाऱ्या मतांचा फायदा थेट भाजपच्या उमेदवाराला या ठिकाणी होताना दिसतोय. त्यामुळे भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे हे अकोल्यातून विजयी ठरतील हे जवळपास निश्चित आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात भाजपकडून नवनीत राणा, काँग्रेसकडून बळवंत वानखेडे आणि प्रहारकडून दिनेश बुब हे मैदानात होते. या लढतीत नवनीत राणा यांचं पारडं जड असलेलं दिसतंय. वर्ध्यामध्ये यंदा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून अमर काळे यांनी भाजपचे उमेदवार आणि विद्यमान खासदार रामदास तडस यांच्यासमोर तगडं आव्हान उभं केलं होतं. पण या आव्हानाला सामोरं जात महायुतीचे उमेदवार रामदास तडस ही लढत जिंकताना दिसत आहेत.
यवतमाळ वाशिममधून शिवसेना शिंदे गटाकडून राजश्रीताई पाटील आणि शिवसेना ठाकरे गटाकडून संजय देशमुख अशी चुरशीची लढत होती. अगदी शेवटच्या दिवसापर्यंत अटीतटीचा सामना बघायला मिळाला असला तरी मतदानपूर्व अंदाजाच्या विपरीत इथून शिवसेना ठाकरे गटाचे संजय देशमुख यांचं पारडं जड ठरताना दिसते. हिंगोलीमध्येही शिवसेनेच्या दोन्ही गटात थेट लढत होती. महायुतीकडून हेमंत पाटील यांना जाहीर झालेलं तिकीट रद्द करून उमेदवारी मिळवलेले बाबूराव कोहळीकर तर महाविकास आघाडीकडून नागेश पाटील आष्टीकर हे रिंगणात होते. या चुरशीच्या लढतीत नागेश पाटील आष्टीकर यांचं पारडं उजवं ठरेल असं वाटतंय. नांदेड लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून विद्यमान खासदार प्रतापराव चिखलीकर तर महाविकास आघाडीकडून वसंतराव चव्हाण यांच्यात थेट लढत बघायला मिळाली. निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या अशोक चव्हाणांच्या पक्षप्रवेशाचा भाजपला फारसा उपयोग न होता पक्षांतर्गत नाराजीमुळे नुकसानच होताना दिसतंय. अतिशय कटटुकट असलेल्या या सामन्यात काँग्रेसचे वसंतराव चव्हाण बाजी मारणार असं एकंदर चित्र आहे. परभणीमध्ये यंदा महाविकास आघाडीकडून विद्यमान खासदार संजय उर्फ बंडू जाधव आणि महायुतीकडून रासपचे महादेव जानकर यांच्यात काट्याची टक्कर होती. मतदानपूर्व रासपच्या बाजूने जाताना दिसणारा कल शेवटच्या 2 दिवसात झालेल्या घडामोडीनंतर त्याच्या विपरीत आता बंडू जाधवांच्या बाजूने जाताना दिसतोय. नेमकं काय घडणार हे मात्र 4 जूनलाच कळेल. दुसऱ्या टप्प्यात पार पडलेल्या 8 मतदारसंघांपैकी 3 मतदारसंघात महायुती तर 5 मतदारसंघात महाविकास आघाडी विजय मिळवेल असा कल दिसतोय. आता वळूया तिसऱ्या टप्प्याकडे. सुरुवात करूया तिसऱ्या टप्प्यातील पहिला मतदारसंघ रायगडपासून. रायगड लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुनील तटकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे अनंत गीते अशी थेट लढत होती. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या लढतीत अनंत गीते यांना बढत मिळताना दिसते. पूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून सुनेत्राताई पवार आणि महाविकास आघाडीकडून विद्यमान खासदार सुप्रियाताई सुळे रिंगणात होत्या. अत्यंत रंगतदार झालेल्या या लढतीत सुनेत्रा पवार यांचं पारडं जड असल्याचं कळतंय. धाराशिव लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या अर्चनाताई पाटील आणि महाविकास आघाडीकडून ओमराजे निंबाळकर हे रिंगणात होते. या लढतीत ओमराजे निंबाळकर विजयी होतील असा कल आहे. लातूरमध्ये यावेळेस काँग्रेसकडून शिवाजीराव काळगे आणि भाजपकडून सुधाकर शृंगारे यांच्यात चुरशीची लढत झाली. हा सामना भाजपचे सुधाकर शृंगारे चांगल्या फरकानं जिंकतील असा अंदाज आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात दोन्ही तरुण आमदारांच्यात जोरदार रस्सीखेच बघायला मिळाली. भाजपकडून राम सातपुते तर काँग्रेसकडून प्रणिती शिंदे या दोन्ही उमेदवारांनी प्रचारात कोणतीही कसर ठेवली नाही. हा सामना भाजपच्या राम सातपुते यांच्या पारड्यात जाताना दिसत असला तरी लढत काट्याची असल्यामुळे 4 जूनला धक्कादायक निकाल लागू शकतो. माढा मतदारसंघाचा सविस्तर आढावा घेताना आम्ही काही मुद्दे नोंदवले होते आणि त्यानुसार मतदानपूर्व कल हा महाविकास आघाडीकडे जाताना दिसत होता. मतदान झाल्यानंतरची परिस्थिती थोडी वेगळी आहे. सायलेंट वोटर भाजपसोबत जाताना दिसत असून या ठिकाणी महायुतीचे उमेदवार रणजितसिंग नाईक निंबाळकर हे विजयी होतील असं चित्र आहे. महाराष्ट्रात विशेष चर्चेत असणारी सांगलीची तिरंगी लढत तितकीच रंगतदार झाली. महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील हे रिंगणात असले तरी मुख्य लढत ही महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार संजय काका पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यातच होती.
एक्झिट पोलनुसार अगदी थोडक्या मतांनी संजय काका पाटील हॅट्रिक करणार असं दिसतंय खरं, पण निवडणूक जनतेनं हातात घेतली आहे असं दोन्ही उमेदवार सातत्यानं म्हणत असले तरी सायलेंट वोटिंग नेमकं कुणाच्या परड्यात पडतंय हे 4 जूनलाच कळेल. सातारा लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले आणि महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्यात थेट लढत झाली. हा सामना चुरशीचा झाला असला तरी उदयनराजेंची बाजू वरचढ ठरताना दिसते. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून महायुतीचे उमेदवार नारायण राणे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत हे रिंगणात होते. या लढतीत महायुतीचे उमेदवार नारायण राणे हे विजयी ठरतील असा एकंदर कल आहे. सांगलीप्रमाणेच राज्याचं लक्ष लागलेली कोल्हापूरची लढत ही अतिशय चुरशीची होती. महाविकास आघाडीकडून छत्रपती शाहू महाराज तर महायुतीकडून प्राध्यापक संजय मंडलिक अशी ही अटीतटीची दुरंगी लढत पोलनुसार महायुतीच्या परड्यात जाताना दिसते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी, शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार धैर्यशील माने आणि शिवसेना ठाकरे गटाकडून सत्यजित आबा पाटील सरुडकर अशी तिरंगी लढत होती. अगदी नेक टू नेक असलेला हा सामना सत्यजित आबांच्या पारड्यात जाताना दिसतोय. तिसऱ्या टप्प्यात पार पडलेल्या 11 मतदारसंघांपैकी 8 मतदारसंघात महायुती तर 3 मतदारसंघात महाविकास आघाडी विजय मिळवेल असा कल दिसतोय. आता वळूया चौथ्या टप्प्याकडे. नंदुरबारमधून यंदा भाजपकडून डॉक्टर हिनाताई गावित आणि काँग्रेसकडून ॲडव्होकेट गोवाल पाडवी अशी थेट आणि अतिशय चुरशीची लढत बघायला मिळाली. मोदींच्या सभेनं इथलं वातावरण फिरलं आणि मोदींनी हिनाताईंना तारलं असं साधारण इथलं चित्र आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार स्मिताताई वाघ आणि महाविकास आघाडीचे उमेदवार करण पवार यांच्यात थेट लढत होती. या लढतीत स्मिताताई वाघ चांगल्या मताधिक्यानं विजयी होतील असा कल आहे. रावेर लोकसभेला भाजपकडून रक्षाताई खडसे आणि महाविकास आघाडीकडून श्रीराम पाटील यांच्यातील लढतीत रक्षाताई खडसे बाजी मारतील असा अंदाज आहे. जालन्यात महाविकास आघाडीचे कल्याण काळे आणि अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांनी भाजपच्या रावसाहेब दानवेंसमोर तगडं आव्हान उभं केलं होतं. लढत चुरशीची झाली असली तरी मतदानपूर्व अंदाजाविपरीत रावसाहेब दानवे ही जागा जिंकताना दिसत आहेत. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून संदीपान भुमरे, शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे आणि MIMकडून विद्यमान खासदार इम्तियाज जलील हे रिंगणात होते. मतदानपूर्व आकलनानुसार संदीपान भुमरेंची आघाडी वाटत असली तरी शेवटच्या 2 दिवसात लागलेल्या यंत्रणेमुळे ही जागा चंद्रकांत खैरेंच्या बाजूने झुकलेली दिसते. मावळमध्ये यावेळी शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार श्रीरंग आप्पा बारणे आणि शिवसेना ठाकरे गटाकडून संजोग वाघेरे यांच्यात चुरशीची लढत बघायला मिळाली. संजोग वाघेरेंनी दमदार लढत दिली असली तरी ही जागा श्रीरंग आप्पा बारणे राखताना दिसत आहेत. पुणे लोकसभा मतदारसंघात भाजपकडून मुरलीधर मोहोळ, काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर तर वंचितकडून वसंत मोरे हे रिंगणात होते. या लढतीत महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ चांगल्या मताधिक्यानं विजयी होताना दिसत आहेत. शिरूर मतदारसंघात राष्ट्रवादीच्या दोन्ही गटात काट्याची टक्कर बघायला मिळाली. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्यात झालेल्या या लढतीत आढळराव पाटील अगदी थोड्या फरकाने यशस्वी होतील असा कल आहे.
अहमदनगर लोकसभेत भाजपकडून विद्यमान खासदार सुजय विखे पाटील आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून निलेश लंके यांच्यात अटीतटीचा सामना झाला. या लढतीत सुजय विखे पाटील यांची बाजू उजवी ठरताना दिसते. शिर्डीमध्ये यावेळी शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांच्यासमोर शिवसेना ठाकरे गटाच्या भाऊसाहेब वाकचौरे यांचं तगडं आव्हान होतं. चुरशीच्या झालेल्या या लढतीत शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे हे विजयी होतील असा अंदाज आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचा सर्वाधिक फटका बसू शकेल असा अंदाज वर्तवला गेलेल्या बीड लोकसभा मतदारसंघात भाजपच्या पंकजाताई मुंडे आणि महाविकास आघाडीचे बजरंग सोनावणे यांच्यात काट्याची टक्कर झाली. या लढतीत पंकजाताई मुंडे या विजयी होतील असा एकंदर कल आहे. चौथ्या टप्प्यात पार पडलेल्या 11 मतदारसंघांपैकी 9 मतदारसंघात महायुती तर 2 मतदारसंघात महाविकास आघाडी विजय मिळवेल असा कल दिसतोय. आता वळूया पाचव्या टप्प्याकडे. धुळे लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे तर महाविकास आघाडीकडून डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यात थेट लढत होती. सुरुवातीला अगदीच सोपी वाटलेली ही लढत शेवटच्या टप्प्यात रंगतदार झाली. या लढतीत महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे बाजी मारतील असा कल आहे. दिंडोरीमधून भाजपच्या डॉक्टर भारतीताई पवारांसमोर महाविकास आघाडीच्या भास्कर भगरेंनी तगडं आव्हान उभं केलं असलं आणि कांदा वांदा करणार असं कितीही वारं उठलं तरी महायुतीच्या उमेदवार डॉक्टर भारतीताई पवार ही जागा राखताना दिसत आहेत. नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार हेमंत गोडसे, महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे आणि अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांच्यात तिरंगी लढत होती. अतिशय चुरशीच्या झालेल्या या लढतीत महायुतीला घटक पक्षांकडून अपेक्षित साथ न मिळाल्यानं महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे विजयी होतील असा कल आहे. पालघरमध्ये भाजपकडून हेमंत सावरा आणि शिवसेना ठाकरे गटाकडून भारती कांबडी यांच्यात काट्याची टक्कर बघायला मिळाली. पोलनुसार हेमंत सावरा यांचं पारडं जड वाटत असलं तरी 4 जूनलाच नेमकं काय ते स्पष्ट होईल. भिवंडी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे, भाजपकडून विद्यमान खासदार कपिल पाटील तर निलेश सांबरे हे अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात होते. मतदानपूर्व महायुतीच्या पारड्यात जाईल असं वातावरण असणारी ही जागा आता मात्र महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलेली दिसते. कल्याणमध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे आणि शिवसेना ठाकरे गटाकडून रिंगणात असणाऱ्या वैशालीताई दरेकर यांच्यात थेट लढत होती. या लढतीत श्रीकांत शिंदेंचा मोठ्या फरकाने विजय होईल असा कल आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार राजन विचारे आणि शिवसेना शिंदे गटाकडून नरेश मस्के अशी थेट लढत बघायला मिळाली. या लढतीत शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार राजन विचारे हे आपली जागा राखतील असा अंदाज आहे. उत्तर मुंबईमधून महायुतीचे उमेदवार पियुष गोयल, महाविकास आघाडीचे उमेदवार भूषण पाटील यांचा चांगल्या मताधिक्यानं पराभव करतील असा कल आहे. उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर आणि शिवसेना शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांच्यात थेट लढत होती. या लढतीत अमोल कीर्तीकर यांची बाजू उजवी ठरेल असा एकंदर कल आहे. उत्तर पूर्व मुंबईमधून महायुतीचे उमेदवार मिहीर कोटेचा आणि महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दीना पाटील या थेट लढतीत महायुतीचा विजय होताना दिसतोय. उत्तर मध्य मुंबईमधून भाजपचे उमेदवार उज्ज्वल निकम आणि काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांच्यातील लढतीत वर्षा गायकवाड या बाजी मारतील असा कल आहे.
दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राहुल शेवाळे आणि शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अनिल देसाई यांच्यातील थेट लढतीत राहुल शेवाळे हे विजयी होतील असा कल आहे. दक्षिण मुंबई मतदारसंघातून सर्वाधिक धक्कादायक निकाल समोर येईल असं चित्र दिसत असून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार यामिनी जाधव शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार विद्यमान खासदार अरविंद सावंत यांचा पराभव करतील असा अंदाज आहे. पाचव्या टप्प्यात पार पडलेल्या या 13 मतदारसंघांपैकी 8 मतदारसंघात महायुती तर 5 मतदारसंघात महाविकास आघाडी विजय मिळवेल असा कल दिसतोय. राज्यातील एकूण 48 जागांपैकी 32 जागा महायुतीला तर 16 जागा महाविकास आघाडीला मिळताना दिसत असल्या तरी यातील 5 ते 6 जागांवर अगदीच काट्याची टक्कर असून तिथं नेमकं काय होणार हे बघण्यासाठी 4 जूनची वाट बघावी लागणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं मत काही वेगळं असेल तर ते मुद्देही जरूर मांडा. धन्यवाद.